दोन मुलं येणार होती मुलगी बघायला, आलेलीच नाही ते नौका. फोन लावला तर लागत नाही नौका. का लागना? मी 101 मुलांची लग्न केले ती, ह्यांनी मलाच वाट बघायला लावलीत नौका. येऊ दे तर येऊ दे त्यांनासनी, मी म्हणलं तर काय समजते.
अरे अजून कुठं आहे त्या मॅडमचं घर? कंटाळलो मी.
अरे बाबा चल, इथंच आहे घर. ओ मॅडम, मॅडम.
या बाबा या. सकाळी येतो म्हणलायस, आता किती वाजले टाइम?
ह्याच्यामुळेच उशीर झाला बघा.
बसा तिथं बसा. धरा बाबा पाणी प्या.
हे धर, तू पे पहिला पाणी.
मॅडम, पाणी चांगलं आहे.
अय, फिल्टरचं पाणी आहे ती.
तुला काय घाण पाणी देते तर?
तुम्हाला काय गटरचं पाणी दिल्यास वाटतंय व्हय?
अरे तांब्या इथं मध्ये ठेव रे, चांगलं होतंय.
मॅडम तुम्ही घ्या.
नको, मी पिले.
काय बोलणार आहे बोल त्यांच्या संग, मला तर घेऊन आला.
मॅडम, ते मुली बघायचं काय झालं? तुम्ही गप्पच बसलो की माझं.
कुणाला पाहिजे मुलगी?
मलाच.
तुला?
बघा त्यांनी त्याच सांगायला बघा.
दोघांना पाहिजे आहे. तुमच्या तोंडावर मिशा तर आले ती. आ आ अजून तोंडावर मिशा नाही ती, काय नाही ती.
ह्याला कमी आलेत बघा, मला जास्त आले ते.
तुम्ही मुली बघायलायसा?
होय हो मॅडम. हा.
काम काय करताय?
काम काय करता सांग.
मी ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे मॅडम.
तू काय करतोयस बाबा?
तेच काम हुडका म्हणतो.
काम हुडका रे एवढा टपोनो, मग मुलगी बघायला या.
तेच हो मॅडम, आम्ही काम सगळं ओके करतो, तुम्ही पहिला पोरगी तर बघा.
तुम्ही पहिलं काम बघा.
तसं नाही मॅडम, मुलगी देतो म्हणलं ना, आम्ही सगळं काम ओके करतो.
पहिलं काम बघा रे.
असं लय जण सांगितले तो मॅडम.
दिलेला शब्द आम्ही कधी मोडत नाही.
बघा हो मॅडम.
दिलेला शब्द आम्ही कधी मोडत नाही. तुम्ही पहिलं आधी काम करा. सरकार नोकरी आहे म्हणून तुम्हाला मुलगी बघायला बोलवलं, ड्रायव्हर लोकांना कोण देणार मुलगी?
मॅडम, मी ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे आणि लवर आहे, मला द्यायलाच पाहिजे मुलगी.
अरे चोंबड्या, ड्रायव्हर लोकांना आजकाल कोण मुलगी देतंय?
त्यांनी ड्रायव्हिंग लवर आहे.
हा, मी ड्रायव्हिंग लवर आहे.
नाही, इंजिनियरला डॉक्टरला देणार ती मुलगी, तुम्हाला कोण द्यायची मुलगी? हा, मुली मागायला सावी तुम्ही.
काय रे मॅडम, इज्जतच काढायला की काय करायचं?
अरे आम्हाला शिवा देऊन पाठवलीत की रे.
हा मग कुठं तरी तुम्ही काम बघा, नंतर तुम्हाला मुलगी बघून लग्न करून देते की मी.
मॅडम, दोघाला पण काम तुम्हीच बघा की हो.
काय?
काम पण तुम्ही हुडका.
आमच्याकडे दोन मुलं आहेत, त्यांना पण बघताय का तुम्ही मुलगी?
आमचंच होईल नाही, दुसऱ्याचं कसं बघायचं?
म्हणून तर सांगते तुम्हाला.
ते मुलगी बघण्यासाठी 5,000 रुपये दिलतो की तुम्हाला.
ते गेले पैसे पाणी पिले.
तसं असेल तर परत द्या.
एकदा ते आमच्या खात्यात येऊन पडले ना, आम्ही रिटर्न देत नसतो कोणाला.
ते तू द्यायला पाहिजे बघ 2000 रुपये.
मॅडम घेतले, मी कुठलं देऊ?
प्रत्येकाकडून 20-20 हजार रुपये घेऊन मी मुलगी बघते. तुम्ही दोघांच्या मध्ये मला 5,000 रुपये दिलाय. एकतर तुम्हाला कामधंदा नाही काय नाही, तरी पण मी मुलगी बघायला लागली.
नाही हो मॅडम, तेवढ्यात माझं करा, तुझं जाऊ दे सोडा.
हो मॅडम, पाय पडतो, माझं पण बघा.
काय हो मॅडम, हा त्याचा विचार सोडा, माझ्या एकट्याच एवढं करा.
बरोबर आहे, तुम्ही मुलगी बघा म्हणताय, पण मेन तुम्हाला कामच नाही की कसं करायचं बरं आता?
बघा तेवढं आमच्यासाठी काय तर करा, त्यांना खोटं सांगून.
खोटं सांगा की.
खोटं सांगून करायचं वे. बघू, बघते कुठं तर ॲडजस्ट करून काय होतंय का.
दोन कार, दोन मोटरसायकल आहे, बिल्डिंग आहे, पैसे आहे म्हणून खोटं सांगा की.
अरे तू वेडा वेडा आहेस का? उद्या दाखव म्हणताना काय दाखवायचं?
दुसऱ्यांचं दाखवू की.
आ?
मित्राचं आहे की.
तुम्ही मित्राचं दाखवताय?
हां.
उद्या त्यांनी नाही म्हणलं तर?
जाऊ सोडा हो, लग्न झाल्यावर कोण बघणार आहे आपलं? खोटं सांगून लग्न करायचं.
हां, तेच म्हणतात की 10 खोटं बोलणे आधी एक लग्न करा म्हणते. ठीक आहे, करते सोडा.
हे शब्द मात्र बरोबर आहे बघा.
करते.
ते झालं, मुलगी कवा दाखवणार आहो आम्हाला?
फोन लावते तुम्हाला. बरं, फोन कुठं ठेवता तुम्ही? सकाळ धरणं मी तुम्हाला फोन लावायला लागले. 10 वेळा फोन केला, तुमचा फोनच बंद होता.
आमच्या घरात एकच फोन आहे हो, ते फोन घरात ठेवल्यावर आम्हाला बाहेर सोडत होतं.
नाही रे बाबा, तसं म्हणत नाही, उचलून तर निदान फोन सांगायचं. मी सकाळ धरणं किती फोन लावलाय बघ.
त्याला फोन मुद्दाम उचलला नाही बघा.
मॅडम, मुलगी एक नंबर पाहिजे, जीन पॅन्ट टी शर्ट असेल तरच मी लग्न करून घेणार.
अगं बाई, ह्याचं काम बघा, ह्यो हाय ड्रायव्हर आणि पोरगी मागतोय जीन पॅन्टवाली.
एकदम top jean pant T shirt असं फिट असलेलं पाहिजे.
अरे वेड्या, मुलगी नागा डोळ्यानं चांगली आहे, पण ती शाळा शिकलेली नाही, मसाला राखत्या.
तसं असेल तर आमच्या गावात भेटतीत की हो.
मुलगी एक नंबर आहे, दिसायला पण एक नंबर दिसत्या, सुंदर आहे.
हे काय करतो, आमच्या गावात संघ की म्हशी राखते, त्यालाच करून घेतलेलं बरं.
अरे गबस रे बाबा, एक तर 20 मुलगी बघितलो, कोण मुलगी दे नाही. मॅडम काय तर करून करून द्यायला गबस की.
ह्याला ट्रॅक्टर चालवायचं नोकरी आहे म्हणून सांगा.
त्यांना दुसरी नोकरी आहे म्हणून सांगते, पण तीच मुलगी फिक्स करूया बघ तुला. तुला
मला ह्याच्यापेक्षा मॉडेल भारी पाहिजे बघा.
याच्यापेक्षा भारी पाहिजे का? तुमच्या दोघांचं लग्न करायचं माझ्याकडे लागलं. एक नंबर मुलगी बघून तुमच्या दोघांचं लग्न लावते, त्यातनं मी मुक्त होते. तुम्ही काय दोघं माझा पिच्छा सोडणार नाही.
आमचं लग्न होऊस का तुमचा पिच्छा सोडणार नाही आम्ही.
ठीक आहे ठीक आहे, लग्न करते मी तुमचं.
चल जाऊ.
चला.